26 जानेवारी 2014पासून महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा 108 रुग्णवाहिका BVG India limited मार्फत कंत्राटी पद्धतीने सुरू करण्यात आली होती. मात्र BVG समूहाने चालक वर्गास मागील 10 वर्षापासून रोजगारी तत्वावर तुटपुंजे वेतन देऊन पिळवणूक केली आहे. कामगार हक्कापासून वंचित ठेवलेले आहे. रुग्णवाहिकेवर महाराष्ट्रातील सर्व चालक हे 10 वर्षापासून अखंडित रुग्णसेवा देत आहेत. कोरोना काळातही जीवाची पर्वा, परिवाराची काळजी न करता कोरोना वैश्विक संसर्गजन्य महामारीमध्ये त्यांनी अखंड सेवा दिली. परंतु त्यावेळेस BVG समूह व शासनामार्फत आमचा कुठलाही विचार केला गेला नाही. आजही शासनाने यांना NRHM मधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समाविष्ट करून घेण्याकरता जो शासन निर्णय 14/3/2024 रोजी निर्गमित केलेला आहे, त्यामध्ये आमचा समावेश नसल्याने या संदर्भात महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटनेतर्फे येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्रातील चालक वर्ग मागणी पूर्ततेसाठी आझाद मैदान येथे ठिय्या आंदोलन व आमरण उपोषण चालू केलं आहे. महाराष्ट्र 108 रुग्णवाहिका संघटनेला पंढरपुरातील शिवक्रांती युवा संघटनेने पाठिंबा दर्शवला आहे. महाराष्ट्र 108 रुग्णवाहिका संघटना पदाधिकाऱ्यांना व्यक्तिगत टार्गेट करत असाल तर शिवक्रांती युवा संघटना BVG कंपनीच्या विरोधात उभा राहणार असल्याचा इशारा शिवक्रांती युवा संघटने संस्था अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी दिला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज बाईट मुलाखत देण्याचं महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबईमध्ये 108चे सर्व ड्रायव्हिंग करणारे सर्व माझे बहुजन बांधव या ठिकाणी स्वतःच्या न्याय हक्कासाठी मुंबईमध्ये आझाद मैदानावर धरणे आंदोलनात गेल्या 4 ते 5 दिवसापासून बसून आहेत. त्यांचं एक प्रामाणिक म्हणणं आहे की असल्या लॉकडाऊनमध्ये जी महामारी आली ती त्या महामारीमध्ये सुद्धा आम्ही आमचं घरापरिवाराचा न विचार करता त्या ठिकाणी आम्ही आमची सेवा दिली. त्या ठिकाणी आम्ही आमचं जीव उदाराला टांगून त्या ठिकाणी आम्ही आमची सेवा देण्याचं काम आम्ही केलं. मग त्या संदर्भात शासनानं असेल, 108 ॲम्ब्युलन्स जी BVG company चालवती ती BVG company असेल, तसा मोबदला आम्हाला या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत देत नाही. उलट जो मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे त्या मोबदल्यामधून सुद्धा या ठिकाणी BVG company पैसे कट करून या ठिकाणी त्या सर्व माझ्या जे पायलट आपण ज्यांना म्हणतोय 108 ॲम्ब्युलन्सचे जे सर्व ड्रायव्हर लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी दिले जातात. मग त्या न्याय हक्कासाठी मानधन वाढवण्यासाठी अजून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य करण्यासाठी गेले 4-5 दिवस सर्व 108 ॲम्ब्युलन्सचे कोर कमिटीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. मात्र अजूनही महाराष्ट्र शासनानं त्यांच्यावर कसल्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला, आरोग्य मंत्रालयाला, आरोग्यमंत्री महोदयांना या ठिकाणी माझी कळकळीची विनंती की लवकरात लवकर तुम्ही त्यांना जाऊन त्या ठिकाणी सेवा द्या. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा खर यामध्ये असा आहे, या ठिकाणी आम्हाला असं माहिती मिळाली की त्या ठिकाणी जे धरणं आंदोलनाला बसलेले जे माझे सर्व कर्मचारी बांधव आहेत यांना BVG company व्यक्तिगत टार्गेट करून आमच्या पश्चिम महाराष्ट्राचा कोणतरी एक मॅनेजर आहे घोडके नावाचा, त्याने व्यक्तिगत नोटिसा पाठवून त्यांना बडतर्फ करण्याचं किंवा त्यांना कामावरून काढून टाकण्याचं असे धमकीच्या नोटिसा त्या ठिकाणी त्यांना पाठवत आहेत. आज कौतुक करा वाटतं 108च्या सर्व ड्रायव्हरांचं, सर्व माझ्या बांधवांचं, की आज तिथं धरणे आंदोलन करताना त्यांनी त्यांच्या पतीस्पर्धी एक व्यक्ती सध्या 108च्या सोबत आहे. सध्या महाराष्ट्रात 108 चालू आहे, त्यांनी काय पूर्ण सध्या अजून बंद केलेली नाही. तरीसुद्धा या ठिकाणी BVG company व्यक्तिगत टार्गेट करून या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना दबाव तंत्र वापरत आहे. जर BVG कंपनीने जर असं केलं तर पंढरपूर शहरामध्ये मी एक सामाजिक संघटनेचा प्रमुख संस्थापक म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी BVG कंपनीला ताकीद देतोय. तुम्ही जर त्या बांधवांना जर अशा प्रकारे जर टार्गेट करत असाल तर या ठिकाणी जी तुम्ही विठ्ठल मंदिर समितीचं भक्तनिवास जे तुम्ही या ठिकाणी चालवत आहात, मग हे तर जो काय काळा बाजार चालतो तो आमच्याकडे सर्व आहे, मग तो काळा बाजार बाहेर काढायला आम्हाला वेळ लागणार नाही. आणि ती BVG कंपनीमार्फत जी या ठिकाणी संस्था चालू ती संस्था मी या ठिकाणी आम्ही चालून देणार नाही. हे BVG company लक्षात घ्यावं. व्यक्तिगत टार्गेट करणं त्या समाज बांधवांना जे माफ करा, त्या सर्व ॲम्ब्युलन्सच्या सर्व जे पदाधिकारी, जे कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत त्यांना जर तुम्ही व्यक्तिगत टार्गेट करत असाल तर तुमच्यावर ही सर्व आम्ही सामाजिक संघटना तुमच्या विरोधात, BVG कंपनीच्या विरोधात आम्ही उभा राहू. त्यामुळं BVG company या ठिकाणी आता सुरुवातीला विनंती करतोय की जाऊन लवकरात लवकर तुम्ही त्यांचा प्रश्न सोडवावा, अन्यथा पंढरपूर शहरातच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी शिवक्रांती संघटना आमचे काम करते त्या त्या ठिकाणी BVG कंपनीला आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.